चला तर फ्रेंड, आजच्या रेसिपीमध्ये टेस्टी आणि कुरकुरीत असं काही वेगळं क्रंची बनवू. त्यासाठी मी इथे 1 कप शेंगदाणे घेतलेले आहे आणि त्यामध्ये 1/2 कप तांदळाचे पीठ घातलेले आहे आणि 1/2 कप पोहे घातलेले आहेत. तर टेस्टी आणि कुरकुरीत असं लहान मुलांना असं आवडणारा आपण आज स्नॅक्स बनवणार आहोत, जे की खूप हेल्दी आणि टेस्टी पण. आता आपण यामध्ये घालणार आहोत 1 टीस्पून जिरा. आता आपण यामध्ये घालणार आहोत थोडासा हिंग. आता यामध्ये आपण घालणार आहोत चवीपुरतं तिखट. मी इथं 1 टीस्पून लाल तिखट मिरची पावडर वापरत आहे. 1 टीस्पून मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. तर मी इथं 1 टीस्पून मीठ ॲड केलेलं आहे. आता आपण यामध्ये 1/2 कप पाणी ॲड करायचं. आता यामध्ये 1/2 कप पाणी ॲड केलं आणि हे ग्राइंडर करून घेऊ. हे बघा, मी इथं ग्राइंडर करून घेतलेलं आहे. ही अशी पेस्ट म्हटलं, पेस्टच म्हणून आपण याला अशी पेस्ट तयार केलेली आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे एका बॉटलमध्ये भरू. त्यासाठी आपण एका बॉटलने असं चाकूच्या यानं एक छिद्र पाडून घेऊ, जे की चाकू गरम केला की लवकरच पडते, तसं पडायला खूप उशीर लागते. तर मी इथे चाकू गरम करून एक या झाकणाला एक होल पाडून घेत आहे. असं मोठंवालं होल पाडून घ्यायचं, जेणेकरून आपले कुरकुरे त्यामधून बाहेर आले पाहिजेत. हे बघा, मी आधी एका कोपऱ्यात हे सर्व काढून घेतलेले आहे. बॉटलमधून सर्व कुरकुरे बॉटलमधून काढून घेतलेले आहे झाकणं होलच्या मदतीने.
तर तुम्ही डायरेक्ट कढईमध्ये पण काढू शकता. कढईमध्ये थोडंसं टाईम पण लागतो. हे आपण आरामशीर असं व्यवस्थित काढून घेऊ शकतो. कढईमध्ये तेल तापत असताना सुचत नाही, त्यामुळे मी आधी असे परातीतच काढून घेतले. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही कढईमध्ये पण गरम तापत्या तेलात पण काढू शकता. ते काढायला थोडे भारीच जातात. चकलीसारखे चकल्याचं मिश्रण कसं असं घट्ट असतं आणि ते काढायला असं वेळ लागतो, तसं पण हे काढायला वेळ लागते. त्यासाठी मी हे कोपरात आणि परातीत सर्व काढून घेतले आणि नंतर आता तळून घेऊ. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम करू. हे बघा, मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेले आहे. थोडे तपलेले आहे, थोडे तपायचे बाकी आहे. तेल असं कडकड तापून घ्यायचं. आता यामध्ये हे कुरकुरे असे टाकायचे, एक एक करून असे ॲड करायचे आणि मीडियम आचेवर हे होऊ द्यायचे. असे खालचे वर फिरवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता, याला होण्यासाठी थोडा वेळ लागते. मीडियम आचेवरच हे करून घ्यायचे. बघा, आता याला थोडा लालसर कलर येईपर्यंत हे तळून घ्यायचे. जास्त पण काळपट काळपट नाही होऊ द्यायचे, थोडं लालसर लालसरच होऊ द्यायचे. हे असे लालसर लालसर कलर येईपर्यंत असे पूर्ण असे तळून घ्यायचे. हे बघा, ह्याला कलर आलेला आहे आणि हे झालेले पण आहेत. आता आपण हे एका परातमध्ये काढून घेऊ. हे सगळे असे काढून घेतले एका परातमध्ये. तुम्ही पाहू शकता किती क्रिस्पी क्रिस्पी झालेले आहेत. बघा किती क्रिस्पी झाले आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. चकल्यापेक्षा पण खूप टेस्टी लागतात. बघा, हे स्नॅक करायला पण इझी आहे आणि खायला पण खूप टेस्टी आहे. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर.